नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर बाजारभावामध्ये काय बदल झाला आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. अमरावती असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, जालना असेल, या महत्त्वाच्या तूर मार्केटविषयी तसेच महाराष्ट्रातील सर्व इतर महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी आपल्या चॅनलवरती जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रात तीन प्रकारच्या तुरी आहे, पांढरी तूर, काळी तूर आणि लाल तूर. सध्या महाराष्ट्रामध्ये काळी तूर थोडीशी कमी आहे, परंतु पांढरी आणि लाल तूर चांगल्या प्रमाणात आवक आपल्याला पाहायला मिळत आहे. महत्त्वाचे शहर जे आहे वाशिम असेल, नागपूर असेल, जालना असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, या शहरामध्ये सरासरी दर 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटल मिळत आहे. चला तर जाणून घेऊया आजचे महत्त्वाचे बाजारपेठेतील बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे अकोला तूर मार्केट. अकोला तूर मार्केटमध्ये आज आवक आलेली होती 1158 क्विंटल, 5900 सर्वात कमी बाजारभाव, 6900 रुपये सर्वाधिक दर अकोला तूर मार्केटमध्ये. सरासरी दर अकोलामध्ये 59 ते 69 रुपये प्रति किलो आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये जालना 536 क्विंटल आवक आले, 6300 ते 6850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये आहे. सरासरी दर 63 ते 68.5 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी लातूर 2392, 6300 ते 6750 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. लातूर शहरातील सरासरी बाजारभाव 63 ते 67.5 रुपये. नागपूर 1321 क्विंटल अवकाळी 6300 ते 6800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर नागपूरमध्ये 63 ते 68 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर बार्शी 107 क्विंटल अवकाळी 6700 ते 7010 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला बार्शीमध्ये सरासरी दर आज मिळत आहे 67 ते 70 रुपये. अमरावती 4167 क्विंटल अवकाळी 6400 ते 6700 रुपये, 64 ते 67.5 बाजारभाव अमरावतीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे बाजारभाव अहिल्यानगर 6300, पैठण 6300, कारंजा 6900, तसेच हिंगोली 6300, मुरुम 6200, सोलापूर 6200, लातूर 6600, अकोला 6900, औरत शहाजानी 6600, मेहकर 6200, भंडारा 6000, राजुरा 6000, जिंतूर 6200, दिग्रस 6700 रुपये प्रति क्विंटल, वणी 6300 रुपये. त्याचबरोबर उमरेड 6100, वर्धा 6500, घाटंजी 6400, काटोल 6400, जालना 6900, माजलगाव 6400, गेवराई 6300 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील लेटेस्ट आजचे तूर बाजारभाव. त्याचबरोबर सोयाबीन असेल, हरभरा असेल यांचे बाजारभाव सर्वात आधी बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.